नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचाऱ्यांच्या चक्क 13 भत्त्यामध्ये वाढ, तर एकूण वेतनामध्ये मोठी वाढ होणार. कर्मचाऱ्यांच्या पगार तसेच निवृत्ती वेतनामध्ये थेट वाढ होणार. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओ आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. केंद्र सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्त्यामध्ये 50% वाढ केल्यानंतर आता इतर 13 भत्त्यामध्ये वाढ झालेली आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या एकूण पगारामध्ये मोठी वाढ दिसून येणार आहे. आता कोणत्या भत्त्यामध्ये किती वाढ झाली, चला तर पाहूया. सरकारी कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता हा 4% वाढवल्यानंतर सरकारी कर्मचाऱ्यांचे पगार तसेच निवृत्तीवेतनामध्ये थेट वाढ झालेली आहे. त्यानंतर दुर्गम भागामध्ये कर्तव्य बजावणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या भत्त्यामध्ये सुद्धा आता 25% वाढ करण्यात येणार आहे, जे की 7व्या वेतन आयोगामध्ये नियोजित होते. सदर दुर्गम भत्त्यांची विभागणी ही 3 भागामध्ये करण्यात आलेली आहे. याशिवाय 7व्या वेतन आयोगातील तरतुदीनुसार महागाई भत्ता हा 50%चा आकडा पार केल्याच्या नंतर घरभाडे भत्त्यामध्ये सुद्धा वाढ नियोजित आहे. यापूर्वी डीएचा दर हा 25% आकडा पार केल्याच्या नंतर घरभाडे भत्त्यामध्ये वाढ करण्यात आली होती. आता पुन्हा घरभाडे भत्त्यामध्ये वाढ लागू करण्यात येणार आहे. याशिवाय केंद्रीय महिला दिव्यांग महिला कर्मचाऱ्यांच्या मुलांसाठी मिळणारा विशेष भत्ता, शिक्षण भत्ता, पाल्यांना मिळणारा भत्ता, घरभाडे भत्ता, ड्युटी भत्ता, गणवेश भत्ता, प्रतिनियुक्ती भत्ता, यासोबतच वाहन भत्ता, NPSमधील सरकारचे योगदान अशा भत्त्यामध्ये आता 25% वाढ झालेली आहे. यामुळे आता केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा आर्थिक दिलासा मिळणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना सन 2026मध्ये नवीन वेतन आयोग लागू करण्याच्या अनुषंगाने यावर्षी 8वा वेतन आयोग समितीची स्थापना करण्याचा प्रस्ताव केंद्रीय वित्त मंत्रालयाकडून तयार करण्यात आलेला आहे.